आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम.
नमस्कार, prahaar TV आपलं स्वागत आहे. हिंगोली विधानसभेची बहुरंगी लढत आता मजेशीर चरणात पोहोचलेली आहे.
माधवराव या ना.
हिंगोलीमध्ये पक्षाचे उमेदवार तर लढतच आहेत, त्यामध्ये अपक्षांचाही या मतदारसंघात बोलबाला दिसत आहे. आपल्यासोबत असे की भाजपचे बंडखोर, जे आता बंडखोर राहिले नाहीत पण स्वतःला अपक्ष म्हणून उभे आहेत, त्यांच्याकडून बातचीत करणार आहेत. साहेब, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम मला तुम्ही सांगा की तुम्ही इथं अपक्ष आधी भाजपमध्ये होते, मग नंतर तिकीट न मिळालं, आपण अपक्ष लढवतात. प्रचाराचा शेवटचा टप्पा आता सुरू झालेला आहे, काय म्हणाल आपण?
नाही, माझा प्रचार निवडणुकीच्या अनुषंगाने एक राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. मी दुसऱ्या राऊंडमध्ये गावात भेटी गाठी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना तर ते गावभेटी घेतो मी. तुम्ही रात्रीच पाहिली असाल, जयपूर या ठिकाणी एका मंत्र्याला लाजवलं, इतकी मोठी सभा झाली. काल साखरा सर्कल झालं, परवा पुसेगाव सर्कल झालं, सकाळी गोरेगाव असेल, सवना असेल, आजेगाव करत करत आता मी शेनगाव या ठिकाणी पोहोचलो. उद्या परत माझा प्रवास आहे. ग्रामीण भागामध्ये जवळपास मी 203 गावं मी फिरून झालेले आहेत. प्रत्येक गावामध्ये जनता मला ओळखते, तरुणाईमध्ये क्रेज आहे. निवडणूक एका अंतिम टप्प्याच्या मोडवर आलेली आहे आणि जनतेनं ही निवडणूक जनतेमध्ये गेलेली आहे. जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे कुण्या नेत्याच्या हातामध्ये निवडणूक राहिलेली नाही आहे असे आम्हाला समाजात गावामध्ये फिरताना आम्हाला हे लक्षात येतं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकांनी मन बनवलेलं आहे. लोकं जरी समोर बोलत नसले तर 20 तारखेला त्यांनी मतदानातून एका विशिष्ट विचाराला, एका विकासाला, एका विजनला आणि त्यांच्या लेकराबाळांच्या उद्याच्या भविष्यासाठी जनता ही या ठिकाणी मला निवडून देईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही इतके वर्ष भाजपमध्ये होते, आमदार तानाजी मुटके यांच्यासोबत होते, त्यांच्यासोबतच राहिले. मग काही जण असा आरोप करतायत की तुम्ही त्यांना धोका दिला आहे, त्यांना सोडून तुम्ही त्यांच्याच विरोधात उभे राहिले.
धोका देणं हे तानाजी मुटकुळेंचा मूळ ही पिंड आहे. तुम्ही गावातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटा, मी कशाला धोका देणार आहे? मी माझ्या पक्षाचा रितसर राजीनामा दिला. मी त्यांच्या घरचा थोडंच सालगडीन गुलाम आहे त्यांची सेवा करायला, अजिबात नाही आहे. मला एक स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला त्यांच्या संविधानानुसार माझा फंडामेंटल राईट आहे आणि कुणा एखाद्याची चाकरी गुलामगिरी करत बसण्यापेक्षा मुळात तानाजीराव मुटकुळेंनी मला दर लोकसभेला धोका दिला, माझ्याकडे पुरावे आहेत त्याचे. त्यामुळं त्यांनी आम्हाला लाईनला लावलं, 4-5 जणाला लाईनला लावलं आणि त्यांना स्वतःलाच खासदार व्हायचं होतं. एवढंच नाही तर त्यांना शिंदे गटाकडे जाऊन खासदार व्हायचं होतं असा माझा दावा आहे त्यांच्यावरती. त्यामुळं एखाद्या माणसावरती मला बोलायची इच्छा नाही आहे. धोका कोण दिलं, काय दिलं ते योग्य वेळी योग्य ठिकाणी मी मागंही सांगितले आणि अजूनही योग्य वेळी योग्य ठिकाणी मी सांगणार आहे. त्यामुळं तानाजी मुटकुळेंनी माझ्याबद्दल धोका दिला, हे दिला, त्याने आत्मपरीक्षण करावं, नरसी नामदेवावरती हात ठेवून सांगावं की काय झालं ते, दूधचं दूध पाणीचं पाणी होईल.
बरं, आपली लढाई कोणाशी आहे?
मी या निवडणुकीमध्ये एकूण उमेदवारांच्या माझं जे मताधिक्य राहील किंवा मी जे गावागावात फिरतोय, जे इतका मोठा जनसमुदाय तुम्ही पाहताय, यांना गावातून गाडीत फिरताना यांना गाडीत बसलेले 5-7 आणि उतरलेले 5-7, 14-15च्या बाहेर गावात माणूस मिळत नाही आहे. किंवा एखाद्या ठिकाणी जमलेला मॉब त्या ठिकाणी जाऊन ते फोटो काढून फोटो सेशन करत आहेत. ही परिस्थिती आहे. अहो, त्यांनी इतकंच नाही आहे, त्यांच्या अंकाचं विमोचन माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी माणसं सापडले नाही म्हणून शास्त्री महाराजांच्या हातानं माझ्या कार्यालयात केले. इतकी दुर्भाग्य परिस्थिती आहे. तुम्ही 10 वर्षे काम केले, तुम्हाला म्हणजे लोकाच्या लग्नात जाऊन हात जोडायची वेळ येते, ही गंभीर बाब आहे. त्यामुळं माझी लढाई ही उमेदवारातल्या कुणाशी असतापेक्षा जनतेनं ठरवलेली लढाई आहे. ती जनतेनं यावेळी ह्या 25 वर्ष ह्या चेहऱ्याला कंटाळलेली आहे. ह्यांनी नेहमी लोकाला धोका देत आलेले आहेत, तडजोडीचं राजकारण केलेले आहे त्या लोकांनी. तुम्ही मार्केट कमिटीच्या निवडणुका बघा, जिल्हा परिषद बघा, हे ह्यांच्याच कोणतरी घरच्या माणसाला थांबवतात आणि कार्यकर्त्याची माती करतात. त्यामुळं माझी लढाई यांच्याशी नाही आहे. जे 2 नंबरचा उमेदवार आहे त्याच्यापेक्षा मी आत्ता सांगितलं की 23 ते 25 हजाराचं मताधिक्य मला असेल. कारण याच लोकांनी मला हिनवलं. अगदी सुरुवातीला हे 3-4 पोरं घेऊन फिरते, ह्याला 1000-1500 मतदान पडते. आता तर त्याचा इतका तोल गेलेला आहे की ते माझ्या अपंगत्वावर लिहितात, त्यांच्या घरचे लोकं लिहित आहेत, त्यांच्या घरचे मुटकुळेतल्या परिवारातले लोकं माझ्या पायावरती लिहितात, माझ्या जातीवरती लिहितात. आता मी कुण्या जातीमध्ये जन्मावं हे कोण सांगणार मला? मी अपंग जन्मावं का चांगलं जन्मावं हे कोण सांगणार त्याने? आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे इथं. मी इलेक्शन कमिशनला तक्रार करणार होतो की एखाद्या दिव्यांगावरती तुम्ही लिहिणं हे चुकीचं आहे, पण म्हणलं आपण ठीक आहे जाऊ दे, राजकारण आहे. कारण ह्यांना ह्यांच्या पळती भय थोडी आहे, ह्यांना विकास कामावरचा विश्वास उडवलेला आहे, ह्यांचा जनतेचा जनार्दन यांचा जनाधार संपलेला आहे. हे छोट्या छोट्या रोडवरल्या व्यापाऱ्यापासून हे पाकिटं वाटू लागलेत रात्रंदिवस. ह्यांचे माणसं गावोगावी पाकिटं वाटता येतं. मी तुम्हाला सांगतो, त्यांना लोकं यांना परत करत आहेत. लोकं कुणाच्याही यांच्या कुठल्याही अशा गोष्टी लोकं स्वीकारणार नाहीत. जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
बरं, एकंदरीत आपण जर बघितलं तर ही तानाजी मुटके असतील किंवा उबाठाचे उमेदवार असतील किंवा आणखीन भाऊ पाटील अपक्ष आहेत, ते तिघामध्ये आपण एक अपक्ष आहे म्हणजे चौरंगी लढत पंचरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर जनतेचा मिळणारा आपल्याला प्रतिसाद जो आहे तो कसा आहे आणि त्यांना समर्थन जो आहे तो कसा आहे?
नाही, त्यांच्या समर्थनाचा विचार त्यांनी करावा, त्यांच्या समर्थनाचा मी विचारच करत नाही आहे. मी विचार करतो की जनता मला किती स्वीकारत आहे, मी माझा विजन, माझं चिन्ह मी जनतेपर्यंत किती पोहोचवतो ह्याच्यावरती मी निवडणूक लढतोय. मी दुसऱ्याच्या रेषा खोडत बसत नाही आहे. मी कुणाच्या जीवनावरती, कुणाच्या आज मला काल 2 दिवस झाला माझ्या अपंगत्वावरती बोलल्यामुळं मला ह्या गोष्टी बोलावं लागल्या, पण मी कधीच असं कुणाबद्दल मी बोलत नसतो. पण जनता मला स्वीकारलेली आहे, त्यामुळं 5 रंगी लढत होणारी आहे का 6 उमेदवार आहेत, एकूण 23 उमेदवार आहेत. 5 रंगीचंच काय आहे, कुठल्या एखाद्या उमेदवाराला जनतेनं ठरवलं तर तो कुठल्याही उमेदवाराला 23 पैकी ते निवडून देऊ शकते जनता, असं काही नाही. अनेक जनतेने इतिहास केलेले आहेत. चंद्रपूरचा तुम्ही आमदार पाहिले, त्यांना 1 लाख मताधिक्य दिले. परवा डहाणू पालघरचे आदिवासी समाजातला आमदार, एखादी सामान्य घरातला सायकलवर हिंडणाऱ्या आमदाराला लोकांनी वर्गणी करून आमदार केलं त्यांनी. असं लोक मनात आणल्यावरती काहीही होतं. पण एक नक्की आहे की जनतेनं ह्यांना घरी बसवायचं ठरवलेलं आहे, हे मी तुम्हाला प्रत्येक गावातून सांगतो. लोक बोलत असतील बोलत नसतील, पण यांच्या मागे जनाधार नाही आहे. यांचा आता कार्यकाळ संपलेला आहे, यांनी आता आत्मचिंतन करावं आणि त्यांनी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं.
बरं, भाजपचा एक गट आपलं काम करतंय अशी एक चर्चा आहे, खरं आहे का ते?
सर्वच पक्षाचे लोक माझं काम करत आहेत. शिवसेनेच्यांनी माझा पाठिंबा दिला उघड उघड, भारतीय जनता पार्टीतले यांनी केलं आहे कुणाचं चांगलं हो मला सांगा ना. तुम्ही भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख आहेत समजा, तुमचं काय केलं 15 वर्षात यांनी? तुमच्या गावात तुमच्या विरोधकाला टक्केवारी घेऊन काम दिलं, तुम्हाला उपाशी पोटी ठेवलं, तुम्हाला 200 रुपये पेट्रोलचे सुद्धा कधी नाही मिळाले. बरं, पक्ष संघटनेसाठी तुम्ही काम केलं, तुम्हाला गावात कधी ग्रामपंचायत तुमची डिस्क्वालिफाय केली, तुम्हाला कुठलं सुखदुःखाला नाही पाहिलं, तुम्हाला कोणी विचारलं नाही आहे, तू बरा आहेस का बाबा, संघटनेचा कार्यकर्ता, संघटना आणि यांचा काही संबंध नाही आहे. त्यामुळं माझ्यासोबत मी पहिल्या एक 4 दिवसा अगोदर एक बाईट दिली होती एका चॅनलला की माझ्यासोबत अनेक अदृश्य शक्ती आहेत, अनेक अदृश्य शक्ती आहेत ज्या काही समोर येत आहेत आणि काही पाठीमागून काम करत आहेत. त्यामुळं हे वस्तुस्थिती आहे, याची जाणीव या सर्व उमेदवाराला आहे. यांच्या गाडीत बसणारेच लोक रात्री मला भेटून जातात. अजून काय सांगू तुम्हाला, आता ते किती जण बसतात, मला रात्री फोनवर बोलतात, मला नियोजन सांगतात, ही फॅक्ट आहे म्हणजे सर्वच उमेदवाराच्या. कारण यांना कंटाळलेत, 25 वर्ष झालं यांना. आता हे बघा या सर्व तरुणांचं, हे तरुणांचं काय भवितव्य केलं त्यांनी, फक्त निवडणूक जातीवर न्यायची. आता मी मराठा नाही म्हणून माझ्या जातीवर बोलतात ते, हे बाजूला सर्व थांबलेले एका एका गावचे दिग्गज सरपंच आहेत ते, ते सर्व मराठा समाजातले आहेत. यांनी कधी जातभेद नाही केला, मी कधी जातपात धर्म कधी भेद नाही केला, पण तुम्ही व्यंगावर जाताय, तुम्ही माझ्या जातीवर जाताय, तुम्ही लिहिताय, हे योग्य नाही आहे. आणि त्यांनी स्वतःला आवरावं. तुम्ही माझी आजपर्यंत दोस्ती पाहिली आणि माझी दुश्मनी पाहण्याची वेळ तुम्हाला येऊ नये असं मला स्पष्ट म्हणायचं आहे.
तर हे होते अपक्ष उमेदवार रामदास पाटील सुंठणकर. आजपर्यंत तुम्ही माझी दोस्ती पाहिली, आता दुश्मनी पहा, असं त्यांनी थेट थेट आव्हान दिलेलं आहे. कन्हैया खंडेलवाल, prahaar TV, Hingoli.